जिल्ह्यातील टंचाईबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेऊन तहसीलदारांकडे तक्रारी करण्याचं आवाहन केले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासनाकडे एकूण 10 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यामध्ये 6 चारा टंचाई संदर्भात आहेत तर 4 टँकर बाबत आहेत. तक्रार प्राप्त होताच त्याच्यावरती कारवाई होऊन या समस्यांचं निवारण करण्यात येणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाणी टंचाई आणि चारा टंचाई निर्माण झाली असून 430 गावांना आणि 60 वाड्यांना 698 टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. टँकरच्या मागणीत दिवसेंदिवस वाढ होत आहे. कोणीही पाणी आणि चाऱ्यापासून वंचित राहू नये, हाताला काम मिळावे यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी तहसीलदारांकडे निवेदन देण्यास किंवा तक्रार करण्याचं आवाहन केले होते. त्याचबरोबर त्यावरती 3 दिवसांमध्ये कारवाई केली जाईल असं देखील सांगण्यात आले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासनाकडे 10 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामध्ये 6 चाऱ्यांबाबत तर 4 टँकरबाबत आहेत. चाऱ्यांबाबत वैजापूर येथील 4, कन्नड येथील 2 तक्रारींचा समावेश आहे, तर टँकरबाबत 2 तक्रारी कन्नड येथील आहेत. तक्रार प्राप्त होताच त्या गावांना 2 दिवसांमध्ये टँकरने पाणीपुरवठा करण्यास सुरुवात झाली आहे. प्रशासनाने पशुसंवर्धन विभागामार्फत 15 दिवसांपूर्वीच चारा उपलब्धतेबाबत आढावा घेतला होता. ज्या शेतकऱ्यांकडे चारा उपलब्ध आहेत त्यांची नावे आणि मोबाईल क्रमांक जाहीर केले होते. चाऱ्यांबाबत ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी नोंदवली आहे त्या शेतकऱ्यांना तहसीलदारांमार्फत त्यांच्या भागातील चारा उत्पादक शेतकऱ्यांचे क्रमांक देण्यात आले आहेत. त्याचबरोबर त्यांना योग्य त्या दरामध्ये चारा उपलब्ध करून देण्याबाबत देखील तहसीलदारांनी सांगितले असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या वतीने प्राप्त झाली आहे.